विज्ञानाच्या कल्पना व संकल्पना विद्यार्थ्यांच्या मनामध्ये स्पष्ट होत जावो, धैर्यशील पाटील यांचं वक्तव्य. ट्री हाऊस स्कूल येथे पेण तालुका विज्ञान प्रदर्शन. छोट्या छोट्या कल्पना विद्यार्थ्यांच्या डोक्यात व्यवस्थितरित्या येण्याकरता अशा पद्धतीच्या प्रदर्शनांचा या ठिकाणी घाट घातला जातो. या गोष्टीचा मला अभिमान आहे. चांगल्या चांगल्या कल्पना विद्यार्थ्यांना दिल्या, विद्यार्थ्यांनी सुद्धा स्वतःच्या मनानं काही कल्पना या ठिकाणी शोधून काढल्या. शोधलेल्या कल्पना मूर्त स्वरूपामध्ये या विज्ञान प्रदर्शनामध्ये मांडल्या. त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं ट्री हाऊसच्या इमारतीचं संकुलन जे आहे ते प्रसिद्ध झालंय. या प्रदर्शनात कोणी खत कसं वापरावं, नैसर्गिक शेती कशी करावी, धुरातून कार्बन कसा वेगळा करावा, ट्रॅफिकमध्ये ऍक्सिडेंटचं प्रमाण कमी कसं व्हावं, या व इतर अनेक वेगवेगळे मॉडेल या ठिकाणी बनवलेले आहेत. त्यांनी चांगल्या पद्धतीने बनवलेल्या या संकल्पना अशाच पुढे जात राहोत आणि विज्ञानाच्या कल्पना आणि संकल्पना विद्यार्थ्यांच्या मनामध्ये स्पष्ट होत जावं अशा पद्धतीच्या मी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो, असं वक्तव्य खासदार धैर्यशील पाटील यांनी पेण येथील तालुका विज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटनाप्रसंगी बोलताना केलंय. पंचायत समिती कार्यालय पेण, शिक्षण विभाग, विज्ञान आणि गणित मंडळ तालुका पेण, ट्री हाऊस स्कूल पेण यांच्या संयुक्त विद्यमानं 52वं विज्ञान प्रदर्शन पेण येथील ट्री हाऊस स्कूल येथे संपन्न झालं. शाश्वत भविष्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान या संकल्पनेवर हे विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. या प्रदर्शनात एकूण 110 प्रतिकृतींचा समावेश करण्यात आला होता. यावेळी खासदार धैर्यशील पाटील, जिल्हा परिषद माजी सभापती DB Patil, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर हरिओम म्हात्रे, माजी जिल्हा परिषद विरोधी पक्षनेते वैकुंठ पाटील, गटशिक्षण अधिकारी अरुणादेवी पवार, शर्मिला वैकुंठ पाटील, अध्यक्षा ट्री हाऊस हायस्कूल पेण यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना खासदार धैर्यशील पाटील यांनी सांगितलं की आपण म्हणतो की विज्ञानानं प्रगती केली आहे, परंतु ती विज्ञानानं केलेली प्रगती ज्या लहान लहान टप्प्यातून रूपाला आली आहे, असे अनेक टप्पे या माणसाच्या आयुष्यामध्ये घडत असतात. पूर्वी माणूस माकडाच्या अवस्थेत होता, माकडाचा माणूस झाला. शिक्षणाने माणसानं प्रगती केली. सुसंगतरित्या विचार करण्याची पद्धत हे शिक्षणामुळे विकसित होते. विज्ञानामध्ये निसर्गामधल्या कुठल्याही घटनेचा ज्याला कार्यकारण भाव म्हणतात, हा कार्यकारण भाव आपल्या कळण्याकरता विज्ञानाचा आवश्यकता आहे. न्यूटनच्या 3 नियम ज्याला कळले त्याला भौतिकशास्त्र कळलं, हे सांगताना त्याने अनेक दाखले दिले. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक गटशिक्षण अधिकारी अरुणादेवी पवार यांनी केलं. पाहुण्यांना लेझिम पथकाची सलामी देत मानवंदना देऊन ट्री हाऊसच्या विद्यार्थ्यांनी
सर्वप्रथम मी इथे उपस्थित सर्व विद्यार्थ्यांचे, सर्व शिक्षकांचे आणि तालुकास्तरीय सर्व शाळांचे हार्दिक स्वागत करते आहे ट्री हाऊसची अध्यक्ष या नात्याने. आज खरं तर मला खूप अभिमान आणि आनंद वाटत आहे की आमच्या शाळेला हे तालुकास्तरीय सायन्स एक्झिबिशन ऑर्गनाईज करण्याचा जो मान दिलेला आहे, हा एक प्रकारे मी असं समजते की माझ्या शाळेचा शैक्षणिक गौरव आहे, माझ्या विद्यार्थ्यांचा, माझ्या शिक्षकाच्या मेहनतीचं हे फलित आहे. Science is not just a subject, it is a education, it is a exploring, it is a understanding of nature. असं सर्व जर सायन्समध्ये आहे तर आपण विद्यार्थ्यांना इथे.
की आपल्या देशाचं भवितव्य किती उज्ज्वल आहे की त्यांनी त्यांच्या प्रोजेक्टमधून त्यांची विचारशक्ती, त्यांची सहनशीलता आणि मेहनत ही आपल्याला या प्रोजेक्टमधून दिसत आहे. त्यामुळे मी तालुक्यातील सर्व शिक्षकांचे, सर्व पालकांचे, त्या विद्यार्थ्यांच्या पालकांचे सुद्धा मनापासून आभार मानते की त्यांनी एवढी सुंदरशी नवीन पिढी आपल्या समाजाला दिलेली आहे. धन्यवाद.
विज्ञान प्रदर्शनाकरता या ठिकाणी आलेलो आहोत. आपण नेहमी सहज एक गोष्ट बोलतो की विज्ञानानं खूप प्रगती केली, पण विज्ञानानं केलेली प्रगती ज्या लहान लहान टप्प्यामधून ती प्रगती रूपाला आली, असे अनेक टप्पे माणसाच्या आयुष्यामध्ये घडले. अगदी आपण एक, मला आठवतं, एक ती मेंटॉसची आपण एक जाहिरात पाहतो. एक कोणतरी काय गाढव घेऊन चाललेला असतो, गाढव काय हलत नसतो आणि मग तो कोणतरी मेंटॉसची गोळी खातो आणि मग त्याच्या लक्षात येतं की गाढवाच्या ऐवजी आपण ते चौकोनी चाक करण्यापेक्षा आपण ते गोल चाक केलं पाहिजे. अशा ज्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्यांनी सुद्धा विज्ञान या ठिकाणी पुढे नेलं. अंगावरती केवळ प्राण्यांची कातडी घेऊन जो माणूस जगत होता तो आता चंद्रावरती वस्ती करण्याच्या याच्यामध्ये आता गोष्टी करायला लागलाय, अशी स्वप्न या ठिकाणी पाहायला लागलाय. या स्वप्नांमध्ये अशाच विज्ञानामध्ये घडलेल्या छोट्या छोट्या प्रसंगाचा या ठिकाणी वापर केला गेला किंवा या प्रसंगाचा या ठिकाणी वाटा आहे. आणि म्हणून असे छोटे छोटे प्रसंग आपल्या पाल्याच्या सुद्धा डोक्यामध्ये यायला हवेत, आपल्या विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये यायला पाहिजेत. अशा छोट्या छोट्या कल्पना आपल्याही विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये व्यवस्थितरित्या येण्याकरता अशा पद्धतीच्या प्रदर्शनांचा या ठिकाणी घाट घातला जातो. आणि मला या गोष्टीचा अभिमान आहे की शिक्षकांनी चांगल्या चांगल्या कल्पना विद्यार्थ्यांना दिल्या, विद्यार्थ्यांनी सुद्धा स्वतःच्या मनानं काही कल्पना या ठिकाणी शोधून काढल्या आणि शोधलेल्या कल्पना मूर्त स्वरूपामध्ये या विज्ञान प्रदर्शनामध्ये मांडल्या. त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं या ट्री हाऊसच्या हे जे इमारतीचं संकुल जे आहे हे आता खऱ्या अर्थानं सुशोभित झालेलं आहे. कुणी खतं कशी वापरावीत, नैसर्गिक शेती कशी करावी हे सांगितलेलं आहे. कुणी धुरातून कार्बन कसा वेगळा करावा आणि कार्बन फुटप्रिंट कशा कमी कराव्यात हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. कुणी ट्रॅफिकमध्ये ऍक्सिडेंटचं प्रमाण कमी कसं व्हावं याच्याकरता वेगवेगळी मॉडेल या ठिकाणी बनवलेली आहेत. मी निश्चितपणानं सर्व मंडळींना या ठिकाणी शुभेच्छा देतो, सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी चांगल्या पद्धतीनं बनवलेल्या या संकल्पना अशाच पुढे जात राहोत आणि विज्ञानाच्या कल्पना आणि संकल्पना विद्यार्थ्यांच्या मनामध्ये स्पष्ट होत जावत अशा पद्धतीच्या मी विद्यार्थ्यांना शुभेच्छा या ठिकाणी देतो. मित्रांनो, शिक्षण म्हणजे काय? तर शिक्षण म्हणजे आपण काय करतो, आपण काय विचार करतो, या विचारामध्ये सुस्पष्टता यावी याच्याकरता एक अधिष्ठान असावं लागतं, ते विचारांचं असावं लागतं, ते शिक्षणाचं या ठिकाणी असावं लागतं. त्याच्यामुळे सुस्पष्ट विचार करणं, माणूस पुढे का गेला?
माणूस इतरांपेक्षा चांगला का झाला? असं म्हणतात की माणूस पूर्वी माकड होता, त्या माकडाचा माणूस झाला का झाला? कारण माणूस सुसंगतरित्या विचार करू या ठिकाणी लागला. आणि शिक्षणाचं नेमकं हेच या ठिकाणी असलेलं हे कारण आहे की सुसंगतरित्या विचार करण्याची पद्धत ही शिक्षणामुळे डेव्हलप होते. आणि विज्ञानामध्ये या विचार निसर्गामधल्या कुठल्याही घटनेचा ज्याला कार्यकारण भाव म्हणतात, हा कार्यकारण भाव हा आपल्याला कळण्याकरता विज्ञानाची आवश्यकता असते. भौतिकशास्त्राचे न्यूटनच्या 3 नियमानं जवळजवळ अर्ध सायन्स व्यापलेलं आहे. अर्ध्या सायन्समध्ये मी तर कधी कधी गमतीनं असंही म्हणतो की समाजशास्त्रामध्ये सुद्धा न्यूटनच्या 3 नियमांचा उपयोग या ठिकाणी होऊ शकतो. हे मी एवढ्या करता बोलतोय की न्यूटनचे 3 नियम ज्यांना या ठिकाणी कळाले त्यांना भौतिकशास्त्र कळालं. त्याच पद्धतीनं जगामध्ये घडणारी प्रत्येक गोष्ट जर सामाजिक असेल तर तिला सामाजिक नियम असतात, जर भौतिक असेल, सायन्स असेल तर तिला सायन्समध्ये आपण अगदी 9वी पर्यंत जे लहान लहान नियम शिकलेलो ते नियम या ठिकाणी असतात. त्याच्यामुळे घडलेली एखादी घटना का घडली आणि का ही अशी घडली आणि का तशी घडली नाही हे जेव्हा विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये स्पष्ट होईल तेव्हाच विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाबद्दलची असलेली कल्पना या ठिकाणी स्पष्ट होईल आणि माणसाचं माणूस पण.